नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nalanda Academy यूट्यूब चॅनलवर. आज आपण तलाठी परीक्षा एकोणीस ऑगस्ट दोन हजार तेवीस शिफ्ट वनचे जनरल नॉलेजचे प्रश्न बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणता संविधानिक सुधारणा अधिनियम मिनी राज्यघटना म्हणून प्रसिद्ध आहे? याचे योग्य उत्तर आहे बेचाळीसवा संविधानिक सुधारणा अधिनियम हा एकोणीसशे शहात्तरला करण्यात आला होता. ही सुधारणा आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने लागू केली होती. भारतीय संविधानात अनेक महत्त्वाचे बदल या अधिनियमाद्वारे करण्यात आले, म्हणूनच याला लघु संविधान किंवा मिनी कॉन्स्टिट्यूशन असे म्हणतात. प्रश्न दुसरा, ज्योतिबा फुले यांनी मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. याचे योग्य उत्तर आहे अठराशे त्र्याहत्तर. महात्मा ज्योतिबा फुले यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. प्रश्न तिसरा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताचा साक्षरता दर किती आहे? याचे योग्य उत्तर आहे चौऱ्याहत्तर पॉईंट झिरो चार पर्सेंट. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताचा एकूण साक्षरता दर चौऱ्याहत्तर पॉईंट झिरो चार पर्सेंट होता, तर पुरुष साक्षरता दर ब्याऐंशी पॉईंट चौदा पर्सेंट आणि महिला साक्षरता दर पासष्ट पॉईंट शेहेचाळीस पर्सेंट होता. तसेच जगाच्या लोकसंख्येत भारताचा वाटा सतरा टक्के होता. प्रश्न चौथा, मुख्य माहिती आयुक्त किंवा माहिती आयुक्त यथास्थिती ते त्यांच्या कार्यालयात प्रवेश करतील त्या तारखेपासून कालावधीसाठी पदावर राहतील. याचे योग्य उत्तर आहे तीन वर्षे. माहिती अधिकार कायदा दोन हजार पाचनुसार मुख्य माहिती आयुक्त किंवा माहिती आयुक्त त्यांना त्यांच्या पदावर नियुक्तीच्या तारखेपासून तीन वर्षाचा कार्यकाल असतो. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? खाली दोन विधाने दिली आहे, त्यापैकी बरोबर विधान आपल्याला सांगायचे आहे. विधान ए, ऑगस्ट एकोणीसशे वीसमध्ये गांधीजींनी असहकार चळवळ सुरू केली आणि त्या काळात पाच विद्यापीठांची स्थापना झाली. विधान बी, गुजरात विद्यापीठ हे गांधीजींनी अठरा ऑक्टोबर एकोणीसशे वीस रोजी स्थापन केलेले असून ते त्या विद्यापीठांपैकी एक होते. याचे योग्य उत्तर आहे ए आणि बी दोन्ही, म्हणजेच की वरील दोन्ही विधाने बरोबर आहेत. गांधीजींनी एकोणीसशे वीसमध्ये असहकार चळवळ सुरू केली होती आणि त्या काळात पाच विद्यापीठांची स्थापना झाली होती, ज्यात गुजरात विद्यापीठ त्यापैकी एक होते, जे गांधीजींनी अठरा ऑक्टोबर एकोणीसशे वीस रोजी स्थापन केले होते. प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणते एक सिस्टम सॉफ्टवेअर नाही? योग्य उत्तर आहे वर्ड प्रोसेसर. वर्ड प्रोसेसर एक सिस्टम सॉफ्टवेअर नाही. प्रश्न सातवा, आम्लधर्मी वातावरणात साखरेला द्रवणकांच्या वर उष्णता दिल्यावर तयार होणारे उत्पादन कोणते आहे? याचे योग्य उत्तर आहे माल्टोज. मानवी शरीरात सामान्यतः कोणता घटक संचयित केला जात नाही? याचे योग्य उत्तर आहे amino acids. Fats, lipid, carbohydrates generally शरीरात साठवले जातात, जेव्हा की अमिनो ॲसिड शरीरात साठवले जात नाहीत. प्रश्न नववा, खालीलपैकी कोणती वनस्पती भारतात मुबलक प्रमाणात आढळते आणि तिच्या उच्च प्रतिजैविक आणि जंतुनाशक गुणधर्मासाठी ओळखली जाते? याचे योग्य उत्तर आहे कडुलिंब. प्रश्न दहावा, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कोणत्या कलमात केंद्रीय माहिती आयोगाच्या घटनेबाबत उल्लेख आहे? याचे योग्य उत्तर आहे कलम बारा. माहिती अधिकार अधिनियमाच्या कलम बारानुसार केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना व त्यातील आयुक्ताची नियुक्ती राष्ट्रपती करतात. खालीलपैकी कोणत्या वर्षी राजा राममोहन राय यांनी वेदांत हा ग्रंथ प्रकाशित केला होता? योग्य उत्तर आहे अठराशे पंधरा. राजा राममोहन राय यांनी अठराशे पंधरामध्ये वेदांत ग्रंथ प्रकाशित केला. ते आधुनिक भारताचे जनक आणि ब्राह्मो समाजाचे संस्थापकही होते. प्रश्न बारावा, कायदेशीर संरक्षण आणि महिलांच्या कायदेशीर हितांचे संरक्षण करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या राज्याच्या महिला आयोगाने दोन हजार बावीसमध्ये विशेष रथयात्रा आयोजित केली होती? याचं योग्य उत्तर आहे छत्तीसगड. प्रश्न तेरावा, खालीलपैकी कोणता अधिनियम एकोणीसशे शहात्तर पूर्वी अस्पृश्यता अधिनियम म्हणून ओळखला जात होता? याचे योग्य उत्तर आहे नागरी हक्क संरक्षण अधिनियम. एकोणीसशे शहात्तर पूर्वी नागरी हक्क संरक्षण अधिनियमाला अस्पृश्यता अधिनियम म्हणून ओळखले जात होते.
ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये इंडो पॅसिफिक क्षेत्रातील आपत्ती निवारण दरम्यान निवारणादरम्यान प्रश्न चौदावा ऑक्टोबर दोन हजार प्रश्न चौदावा ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये इंडो पॅसिफिक क्षेत्रातील आपत्ती निवारण दरम्यान समन्वय साधण्यासाठी भारतीय आणि अमेरिकी सैन्यांच्या संयुक्त मानवतावादी मदत सराव खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडला? याचे योग्य उत्तर आहे विशाखापट्टणम. प्रश्न पंधरावा, प्राणीसृष्टीमध्ये पटकृमीचे वर्गीकरणशास्त्रीय वर्गीकरण काय आहे? याचे योग्य उत्तर आहे प्लॅटीहेल्मिन्थिस. प्रश्न सोळावा, भारतातील खालीलपैकी कोणत्या नेत्याने इजिप्तमध्ये कॉप सत्तावीस परिषदेत राष्ट्रीय वक्तव्य दिले? याचे योग्य उत्तर आहे भूपेंद्र यादव. प्रश्न सतरावा, दोन हजार बावीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने गर्भपातच्या समान अधिकारासाठी अविवाहित महिलेच्या बाजूने निर्णय दिला. हा निर्णय कोणाच्या नेतृत्वाखालील खंडपीठाने दिला? याचं योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड. प्रश्न अठरावा, खालीलपैकी कोणत्या महिन्यात राज्यपालांनी गुजरात सार्वजनिक परीक्षा अधिनियम दोन हजार तेवीसला संमती दिली? याचे योग्य उत्तर आहे मार्च दोन हजार तेवीस. प्रश्न एकोणीसवा, एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये खालीलपैकी कोणी विदर्भ महारोगी सेवा मंडळ स्थापन केली? याचे योग्य उत्तर आहे डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन. डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांनी अमरावतीतील कुष्ठरोग्यांसाठी विदर्भ महारोगी सेवा मंडळ स्थापन केले होते. खालील समाजसुधारकांपैकी कोणास सार्वजनिक काका म्हणूनही ओळखले जाते? याचे योग्य उत्तर आहे गणेश वासुदेव जोशी. गणेश गणेश वासुदेव जोशी हे महाराष्ट्रातील एकोणीसव्या शतकातील निष्ठावान समाजसुधारक होते. त्यांना सार्वजनिक काका म्हणून ओळखले जात असे, विशेषतः सार्वजनिक सभेतील त्यांच्या योगदानामुळे. प्रश्न एकवीसवा, राजा राममोहन राय यांचा जन्म बंगाल प्रेसिडेन्सीमधील राधानगर येथे कोणत्या वर्षी झाला होता? याचे योग्य उत्तर आहे सतराशे बहात्तर. राजा राममोहन राय यांचा जन्म बावीस मे सतराशे बहात्तर रोजी बंगालमधील ब्राह्मण कुटुंबात झाला होता. ते ब्राह्म समाजाचे संस्थापक आधी त्यांना आधुनिक भारताचे जनक म्हणूनही ओळखले जात असत.
खालीलपैकी कोणत्या संविधानिक सुधारणा अधिनियमाद्वारे भारतीय संविधानात मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला? याचे योग्य उत्तर आहे बेचाळीसवा संविधान संशोधन. एकोणीसशे शहात्तरमध्ये बेचाळीसव्या संविधानिक सुधारणा अधिनियमाद्वारे दहा मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला आणि सध्या अकरा मूलभूत कर्तव्य आहेत आपल्या भारतीय संविधानामध्ये. प्रश्न तेवीसवा, डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यास हवामान बदल आणि आपत्ती व्यवस्थापन यास सामोरे जाण्यात मदत करण्यासाठी एस बी I foundation आणि हेस्को यांनी प्रकल्प आरंभ केला? याचे योग्य उत्तर आहे उत्तराखंड. प्रश्न चोवीसवा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात साक्षरता दर सर्वाधिक आहे? याचे योग्य उत्तर आहे केरळ. प्रश्न पंचवीसवा, खालीलपैकी कोणत्या खेळाडूला हॉकी इंडियाकडून मार्च दोन हजार तेवीसमध्ये मेजर ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार दोन हजार बावीसने सन्मानित करण्यात आले? याचे योग्य उत्तर आहे गुरबख्श सिंग. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.